तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला आबा अद्वैतला विचारतात की तो व्हेंडर अखेर पकडला गेला कसा. मग मात्र अद्वैत प्रांजळपणे कबूल करतो की हे सगळं खरेबाईंमुळे झालंय, म्हणजे कलाने तो गुन्हेगार पकडलाय. झाला काय, आम्ही जेव्हा मार्केटमध्ये गेलो होतो तो व्हेंडर आम्हाला दोघांना पाहून पळायला लागला, मग आम्हाला शंका आली, आम्ही त्याला पकडलं. मात्र कलाला पुढचा प्रश्न हा पडायला असतो की त्या व्हेंडरला पकडलं खरं आहे आपण, पण त्याने अजूनही तोंड उघडलं नाही की त्याने हा गुन्हा केला आहे की नाही. आणि शिवाय एकट्याने हा गुन्हा करणं शक्यच नाही आहे, त्याचे साथीदार कोणी कोणी असणारच आहे. तर आपल्याला हे पण बघावं लागेल की त्याचे साथीदार कोण आहेत आणि तो त्यांची नावं घेतो की नाही. आणि सगळं बोलत असताना मात्र राहुलच्या आईला प्रचंड संशय आला असतो की ह्यांना राहुलचं नाव कळते काय, म्हणून ते राहुलला सांगते की तू काय कर, ही केस चालू आहे तोपर्यंत जरा शांत राहा आणि कुणाशी काही बोलू वगैरे नकोस. मग राहुल तिचं ऐकतो. तिकडे आबा करायला म्हणतात ठीक आहे ना, आता पोलिसांनी केस हातामध्ये घेतली तर पोलीस याकडे सगळं बदलून घेतील. आणि एवढं झाल्यानंतर मित्रांनो मग आबानं अनामिकाला भेटायला बोलवतात आणि तिला डायरेक्ट विचारतात की सोहम कुठे आहे, तुला सांगून गेला असेल ना. मग मात्र अनामिका मनात विचार करते की ही चांगली संधी आली आहे, आपण सोहमबद्दल काहीतरी बोलूया यांना. मग ती सांगायला लागते, मात्र आबा तिला म्हणतात ठीक आहे ठीक आहे, तू काही सांगू नको, तुम्ही दोघे जेव्हा सोबत असाल ना तेव्हा मी तुमच्याशी बोलेल, कारण तुमच्यामध्ये संवाद खूप महत्त्वाचा आहे, नाहीतर तुमचं नातं तुटून जाईल. मग मात्र अनामिकाला काही सांगता येत नाही आणि ती काय करते, जाते वापस रूममध्ये आणि मेसेज करते निलेशला, कसंही कर काहीही कर, मात्र आज घरी येताना सोहम दारू प्यायलाच पाहिजे. आणि मग तिकडे मेसेज केल्यानंतर ती खाली येते. खाली मात्र कला रूममध्ये म्हणजे डायनिंगचं सगळं आवरत असते आणि मग ती विचार करते जर सोहम दारू पिऊन आला आणि कलावहिनी समोर जर आला तर मात्र इथे भलतंच काहीतरी घडेल. म्हणून ती काय करते, सासूला म्हणते की मी तुमची मदत करते, कलावहिनीला जाऊ द्या कारण ती खूप दमली आता. आणि त्याप्रमाणे कला रूममध्ये निघून जाते. आणि मित्रांनो त्याच वेळेस सोहम मात्र दारू पिऊन येतो आणि त्याला असं आलेलं बघून मात्र त्याची आई फार दुःखी होते. ती मग तिला असे आपल्या असे मुलाचे हाल बघवले जात नाही. मात्र इथे सुद्धा अनामिका मुद्दा म्हणून सोहमला म्हणते, काय सोहम तुझं काय चाललंय, कधी दारू पिऊन येतो कधी आरडाओरडा करतो. मग त्याच्या आईला ती म्हणते, मग ती सोहमला रूममध्ये घेऊन निघून जाते. आणि तिकडे कला जशी बेडरूममध्ये येते तिला दुःखी बघून अद्वैत तिला विचारतो तुला काय झालं असं का दुःखीत बसायला. मग ती म्हणते अरे मला सोहमची फार काळजी वाटतंय. मग थोडंफार इकडे तिकडे बोलल्यानंतर अद्वैत तिला चिडवायला लागतो की आता बस एवढंच का, म्हणजे भांडायचं बरोबर नाही का. मग ती म्हणते म्हणजे मी का भांडखोर आहे का. तो म्हणतो बघ म्हणजे तुला कळालं तू भांडखोर आहे आणि तुझं नाव ना खरं नाही तर असं चुगलखोर टोमणे असं काहीतरी हवं होतं. मग मात्र ती पण म्हणते हो असं नसतं रे बाबा, देवाने कशी नावं दिली आहेत म्हणजे जशी माणसं तशी नावं दिली, म्हणजे तुम्ही सोने चांदीचे व्यापारी आहात, तुमचं नाव चांदेकर, आम्ही मी सत्याच्या बाजूने असतो म्हणून आमचं नाव खरे, असं ते बोलत बोलत असतात. आणि होतं काय मित्रांनो, मग चांदेकर बाहेर येतो आणि तो पण अर्जुन आपला अर्जुन सुभेदाराशी बोलत असतो फोनवर. मग अर्जुन त्याला एक छानसं वकील देतो, कारण उद्या त्यांची कोर्टामध्ये तारीख असते. आणि आबा म्हणता अर्जुनने वकील दिला म्हणजे आपल्या काही टेन्शन नाही, अर्जुन जो वकील दिलाय तो नक्कीच चांगला असेल, परंतु कोर्टाचे डॉक्युमेंट जे आहेत ना ते रेडी कर असं म्हणून मग सीन शिफ्ट होतो दुसऱ्या दिवशी डायरेक्ट कोर्टामध्ये, जिथे अद्वैतचा वकील म्हणजे आपल्या अर्जुन दिलेला वकील मात्र त्या बाणेकरला म्हणजे व्हेंडरला असे काही प्रश्न विचारतो. तो त्याला विचारतो तुमचं आणि चांदेकरचं जे डील असतं ते कसं होतं. मग बाणेकर सगळं सांगतो की आम्ही त्यांना हिरे पाठवतो, ते हिरे चेक करतात, हिरे चेक झाल्यानंतर आम्हाला ते पेमेंट वगैरे करतात. असं म्हटल्यानंतर वकील ती पेमेंटची फाईल जजला देतात. मग बाणेकर पुढचा प्रश्न विचारतो, म्हणजे तुम्हाला हे सगळं माहिती होतं की चांदेकर ते हिरे चेक करतात आणि तिकडनं ते साडांकडे जाणार, म्हणजे त्यामध्ये तुम्ही काहीतरी गफला नक्कीच केला आहे, खरं सांगा खरं सांगा. म्हणजे ते वकील, मला एक वेळा असं वाटतं की वकील नाही पोलीसच आहे ती काय, कारण ते एवढं प्रेशर करतात त्या बाणेकरवर की खरं सांग खरं सांग, आत्ताच सांग, तू खरं सांग की नक्कीच तूच तो गुन्हा केलाय ना. मात्र ना तो बाणेकर सारखा सारखा राहुलकडे बघत असतो आणि त्यामुळे कराला थोडा संशय येतो की हा बाणेकर राहुलकडे काय बघतोय, म्हणजे यात राहुल इन्व्हॉल्व आहे की काय. मग मात्र त्या आरोपीचे वकीलच ऑब्जेक्शन घेतात की सर, म्हणजे ते म्हणतात की जज साहेब माझे सहकारी वकील माझ्या क्लायंटवर एकदम प्रेशर टाकताय गुन्हा कबूल करण्यासाठी, असं त्यांना करायला लावू नका. मग मात्र जज साहेब अद्वैतच्या वकिलाला सांगतात की तुम्ही असं आरोप डायरेक्ट करू शकत नाही. मात्र मग अद्वैतच्या वकील म्हणतात ठीक आहे मी आरोप नाही करत, पण हाही काही बोलत नाही ना, ह्याला तर प्रश्न विचारले की तुला काही माहीत होतं का, कारण याने पोलिसांसमोर काही कबूल नाही केलं आहे आणि आत्ता पण तो तोंड उघडत नाहीये, याचा अर्थ तो काहीतरी लपवतोय आणि मला त्याकडनं ते जाणून घ्यायचं आहे, म्हणजे यात नक्कीच काळंबेरं काहीतरी आहे. असं म्हटल्यानंतर मग तो काय करतो बाणेकर मात्र थोडं असं शांत बसून मग शेवटी कबूलनामा देतो. तो म्हणतो हो जज साहेब, तो सगळा गुन्हा मीच केला आहे, म्हणजे मला हे माहिती होतं की चांदेकर ज्यावेळेस ते हिरे पास करतील आणि मग साडाकडे पाठवतील त्या दरम्यान मी तो सगळा गफला केला आहे, अफरातफर केली आहे. असं म्हटल्यानंतर मग अद्वैतचे वकील म्हणतात आता जज साहेब यांनी गुन्हा कबूल केला आहे तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की अद्वैत चांदेकर यांना निर्दोष मुक्त करावं आणि आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्यावी. असं म्हटल्यानंतर कोर्ट पण मग शिक्षा द्यायला रेडी होतं, पण त्याआधी ते म्हणतं की आम्हाला एक गोष्ट जाणून घ्यायची आहे, एवढा मोठा गुन्हा एकट्याने करणे शक्य नाही आहे, तर मला एक सांगा तुमचे कोणी साथीदार होते की नाही. मग त्यावेळेस सुद्धा बाणेकर बघतो राहुलकडे आणि मग राहुलकडे सारखं सारखं बघितल्याने कराला संशय मात्र एकदम खरा ठरण्याची शक्यता दिसते आपल्याला. मात्र बाणेकर सगळा गुन्हा स्वतःवर घेतो. तो म्हणतो जज साहेब हा सगळा गुन्हा मी एकट्याने केला आहे आणि यात मला कोणीही मदत केली नाही आणि कोणीही माझा साथीदार नाही आहे. मग असं म्हटल्यानंतर कोर्ट मात्र निर्णय देतं की हे सगळं जे साक्षी पुरावे तपासल्यानंतर आणि आरोपीचा कबुलीनामा जो आहे त्यानंतर हे कोर्ट असा निर्णय देतं की अद्वैत चांदेकर यांची या गुन्ह्यातून निर्दोष मुक्तता करण्यात यावी, असं म्हणून ते कोर्ट तिथून निघून जातं. आणि मला कळालं नाही की हा जो व्यापारी होता याला काय शिक्षा दिली, कारण त्याने काय दाखवलंच नाही. म्हणजे असं कुठलं कोर्ट एवढी घाईघाईमध्ये निर्णय द्यायला लागलं कोर्ट, काय कळतच नाही मला काय झालं ते. मग मात्र सगळं गेल्यानंतर सगळे खुश होतात आणि चांदेकर आबा त्या वकिलाचं कौतुक करता करता थकत नाही. ते म्हणतात, वकील साहेब खरंच तुम्ही आमची फार मदत केली, एवढ्या गुंतागुंतीची केस होती आणि तुम्ही ती सोडवली. आधी त्या फालतू जोक मारतो, तो म्हणतो गुंतागुंतीची केस होती आणि तुम्ही गुंतलेले केस असे सरकट बाहेर काढले, बघा किती छान जोक केला मी, असं तो लिटरली म्हणतो. आणि वकील पण म्हणतो वा काय तुमचा सेन्स ऑफ ह्युमर आहे. कला म्हणते काय पांचट जोक मारला चांदेकर तू. मात्र अद्वैत म्हणतो तुला नाही आवडला जोक, पण माझा जोक कळायला सुद्धा एक लेवल लागतंय आणि माझा जोक वकिलांना आवडलाय. आणि आबा त्या वकिलांना म्हणतात, बाबा वकील म्हणजे वकील साहेब तुम्ही आमच्या घरी या, आम्हाला पुन्हा कोर्टाची पायरी चढायला लावू नका, तुम्ही पाहुणच्या घराला आमच्या घरी या, असं म्हणत असताना मात्र कलाचं लक्ष जातं राहुलकडे. ती म्हणजे सगळी फॅमिली आपली इथे, पण राहुल कुठे आहे? म्हणून ती बाहेर येत बघते तर राहुल कुणाशी बोलत असतो. मग ती विचार करते हा नक्कीच तो व्हेंडर असावा, म्हणून ती जवळ जात त्याला अशी व्हेंडरला जो माणूस असतो त्याला अशी ओढते आणि त्याकडे बघते आणि तो व्हेंडर आहे की नाही कोण आहे ते माहीत नाही, कारण इथे मालिका संपते. तर आजच्या भागात तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तो जो राहुलशी बोलत होता तो खरंच व्हेंडर असेल का दुसरा कोणी असेल? ते बघायचं असेल, जाणून घ्यायचं असेल तर उद्याचा भाग बघा. आणि उद्याचा भाग बघण्यासाठी माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. आणि तुमचे लाईक आणि शेअर जरूर करा मित्रांनो. तुम्ही जेवढं लाईक आणि शेअर करता तेवढं चांगलं आहे माझ्यासाठी. तर भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी.